नमस्कार मित्रांनो, तर आजचा दिवस आपला कुठं उगवला आहे तर ही बघितलं का, दिवस आपला उगवला आहे. नवीन वर्षाचा हार्दिक शुभेच्छा तुम्हा सर्वांना आणि माझ्या ताईला पण लाडाच्या, आणि तुम्हाला सांगतो इकडं दाजींना पण. तर दाजी काय नियोजन
हा काय
हॅपी न्यू इयर सगळ्यांना.
काय दाजी?
आणि केशव आहे ना कधी अचानक येत नाही, आज अचानक आलाय बर का, न सांगता आलाय, बचत गट घेऊन आलाय भरपूर
नवीन वर्षाचं त्याने स- हे केलं.
मग कसं आहे विषय माहिती आहे का, नवीन वर्षाचं काही ते नवीन केलं पाहिजे, असं
असं बिस्किट कुरकुर हे खायला.
हम्म मग काय तर त्याला काहीतरी सरप्राईज.
गपचिपी आलं पाहिजे, बरोबर आहे का? नाही? हा हा शिट्या कुठे काय?
सरप्राईज, हा बरोबर आहे. या शाळेत आज तिची परीक्षा आहे, सराव पेपर आहे.
होय, काय नियोजन म्हणलं ताईचं काय चाललंय ते बघावं म्हणलं, लयच गहू धावते, हरभरा धावते, कुठं काय काय करते या.
हा शाळेत गेली ती.
कळी कशी काय मोडली रे?
आ, कळी मोडली कोणी हो
अयो गुलाब तर किती भारी आले ताई.
आल्या ती म्हण आले नाही,
आले की मग आता आले ते.
आले ती सगळे आले ती म्हणून आले ती म्हणायचं, आले नाही.
तर आता काय करायचंय,
हो एक दोन तीन चार पाच.
ह्याला ताई इथं असं दांडी लावू एक आणि असं सरळ कर.
हा ती काय त्याला सरळ करायचं या.
काय हे काय काढलं की बांबू काढलं, हे अशी कपात करायची, पानाचं पण आहे तिकडं असं वेल इकडं असं पांगवायचं इकडं असं.
हा
मी तुला व्हिडिओ कॉल करून दाखवत होती का नाही सगळं?
होय का धावत होती आले.
हा सकाळ सकाळ व्हिडिओ कॉल केलता लेकरांना सगळ्यांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा द्यायला, हॅपी न्यू इयर म्हणा.
हा
तू फोनच नाही उचलला.
हा केलता केलता पण मी गाडीवर होतो त्याच्यामुळे फोन उचलला नाही.
बाप्पाला केला, बाप्पाने पण नाही उचलला, बाप्पा ड्युटीवरती असन.
बस तिथलं का बसा
माऊलीला ह्यांना सगळ्यांना बोलली हॅपी न्यू इयर, सगळी लेकरं बोलली, बहिणी बोलल्या.
हा
बसा.
कुठे केला किचन वाटा? मी किचन वाटा बघाय आलोय.
कशात किचन वाट्याला दाजी नादीच लागण नाही तर सारखं म्हणती आणा सामान आणा. तर दाजींच हे चाललंय की पण ती नवीन नियोजन चाललंय, ती खांब ती रवून घेतली की जाळी लावायची आता, मग जाळी लावायची, खांब रवून
म्हणजे दाजी इथं काय होय का ती राहिलं बघायचं तरी नाही, नुसतं खांबच लावल्यात.
चाललंय एक एक काम चाललंय ना.
घेतली की
दाजी नवीन उद्योग चालू केला आता कुक्कुट पालनाचा.
खरंच काहीतरी घर बसले आपलं, घर बसले काहीतरी.
हा मोर कुठं गावला?
आपण दिलाय
होय मोर बघितला का आपण आणलाय, कुठनं आणलाय काय माहिती. मग
देवापाशी ठेव म्हणलं, कृष्णाला घेऊन जा म्हणले, नको कृष्णा लगेच मोडून टाकेन, देवापाशी ठेव.
मग पिस्तल
ते हातात बी बांधतात की कुठतरी, लागल्यावर बांधतात, लागल्यावर बांधते ते.
हा ना हातात ह्याच ही पंख बांधतात. कस काय मग, बरं आहे का?
सध्या तर बरं, पुढचं काय सांगू.
हा बस सध्याच बघायचं, पुढचं कशाला बघायचं या,
चालू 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 कर.
होय दाजी, चालू घडी तर ब बरी आहे म्हणायचं आपली.
चालूच बघायचं.
मग काय तर
पुढचं नियोजन आता काय सांगू सांगा,
पुढचं जसं दिवस उजडेल तसं ते काय करावं लागतं, काय असेल ते. पण आता सध्या जर चा हाय व्यवस्थित, मग काय तर.
व्यवस्थित म्हणायचं.
उद्याचं कोणी सांगितलं, काल काय झालेलं काय सांगतंय माणूस.
तो अचानकच काय एंट्री मारली पण
मग काय काय चाललंय, बरं आहे
सध्या तर बरं आहे.
सध्यावर लय मिठी गेला
आताच म्हणलं दाजी बरं आहे का, मी मग सांगितलं ना सध्या तर बरं आहे.
सध्या तर बरं आहे.
सध्या तर बरं आहे, मग काय तर.
ती पाणी
चहा ठेव रे.
चहा चहा नाही पित ती.
मग काय ठेवते?
अरे काय चहा नाही पित?
बळच म्हणते चहा पित नाही,
हा?
स्लाइस दे.
बळच म्हणते चहा पित नाही.
नाही हाय की, नंतर चहा प्यायचा आता. हाय की थंड थंड हाय की थंड.
नाही मला चहा नको.
त्याने चहा सोडून दिला हो, आ, तोंडाची नाही होती आता.
अगं वडापाव आणणार होतो पण ते मी एकच वडापाव खाल्ला, मला चव
हम्म.
हम्म.
लागली नाही, त्यामुळं मग मी नको म्हणलं वडापाव.
हम्म.
अयो लय कडकड लागलं, पाणी पिली.
काय काय करू लागलं?
माझा हात सगळा कोरपडीचा आहे, कोरपड काढून दिली आपण.
मग पाण्यात टाकली काय कोरफड?
हात लागला ना माझा, पाण्यात नाही टाकली पण.
काय तरी ताय गडे. बरं काय नियोजन ताय सांग.
असंच देऊ का ग्लासात देऊ?
नाही असं ते बाटली किती काय ह्यात तवा अर्धी तर रे.
<laughs> प्या की प्या की काय करतो अर्धी तर काय अजून आणू दुसरी.
<laughs> होय.
अजून आणू. चहा चहा करू की जेवण करू नंतर ना चहा करू.
कवा आणले न ग मला चहा, चहा नको, जेवलोय मी
हा मग कस काय बरं आहे का लेकर ही?
सध्या तर बरं आहे.
आता सध्यावर
अरे
तूच म्हणते आता बरं आहे का बरं आहे का, मग सध्या तर बरं आहे की आपलं.
सध्यावर लयच मिठी लावली, काय भानगड आहे? हा
मग आता चालू घडी बरं आहे, बरी म्हणायचं आजी.
चालू तर सांगायचंय.
इथं काय लागले
मग काय का असं काय
वर बोललंय काहीतरी
काय ते वरबडलं असं
का तरी नख लागले म्हणे.
ते काल शेवरी काढली ना शहराला, ते गेला तो त्याच्यामुळं.
हा मग व्हिडिओ कॉल मध्ये नीट दिसत नव्हतं काय? आता आलाय स्पेशल बघायला.
काय
खरं माझ्याकडेच आलाय हो, कुठं चाललाय?
काय ताई मी बिनकामाच दाजी
हम्म.
कोणाकडे येणार आहे मी सांगा, माझं काय काम आहे?
काय काम आहे आपलं, आपलं जा वाटलं गेलो.
नाही तू कारण इथून बारामतीला दोन वेळेस गेला, इकडे आला नव्हता तू.
माझ्या मनाला आले की निघाला कोण? त्यावेळेस काय ते गडबड असेल का ताई?
हा, मग कोण काय विचारतय?
नाही नाही गडबड असेल.
नवीन वर्षाचं सकाळ सकाळ आपा आलं, आपा जेवण वगैरे करून निघालं गाडीवर, तिकडे होतं तवर हे आला. आपण निघ ती कुत्र्याचं पिलून ती सामान तीन बांधलं होतं, त्याच्यामुळे आपा गेलं तसंच
आपा रुसल्यात माझ्यावर तो त्या दिवसापासनं. आपा काय मला बोला नाही चाला नाही तर मग आपा मी आलोय आणि आपा निघून गेले ताई, बघितलं का?
निघून नाहीत गेला, आपा चाललंच होतं. तुला रस्त्यात दिसलं का नाही?
चालला जाय ना का मग? मग मी आलोय म्हणलं थांबायचं काम आहे ना.
थांबायला पाहिजे होतं, नाही गेलं जाते म्हणले.
हा थांबायचं काम आहे ना.
तुझ्यापासून चालतं की तिथून.
हा माझ्यापासून आलं, मला विचारलंय का मी चाललोय का चा- हे करणार आहे का काय करणार आहे? पोरींना म्हणलं मी संध्याकाळी जाणार आहे चार वाजता, आणि आपा तर गपचिप आल्यात निघून.
हम्म. दाजी आताच पिऊन बसलो, तो ग्लास इथंच येतं, आपण दाजी पिलेत आताच.
होय बरं ताई काय नियोजन सांग.
हम्म. काय सुद्धा नाही, मस्त पैकी बिर्याणी मटणाची भाजी बिजी केलती, खाल्लो पिल्लोय, आता बसलोय निवांत.
हा बरं आहे का मग?
बरे
सध्या तर बरं.
असं सध्या तर बरं. पुढचं पुढं बघू.
सध्याचं तर बरं आहे. तर चल की मग, चल की मला दाव की काय काय
सकाळी जवळजवळ तासभर बोलत होता. चल चल चल,
काय काय ते दाव की. चला की दाजी.
या या बघून तुम्ही दोघं
आम्ही आता सगळीकडे येडा करून आलोय आपा, आम्ही सगळीजण.
तिकडे गव्हाकडने हरभऱ्याकडने तिकडे.
आधी पेरू आलाय आपल्या पेरूला बघ.
कुठे?
हो ह्याला तिकडे घेते, तिकडे नको जायला. हो.
अयो पेरू बी आलाय गडे, पोरं खायला पेरू नातखुळाच आहे गडे.
लेकरांना पेरू, आंब, जांभळ, नारळ, सीताफळ, रामफळ काहीच कमी नाही, सगळं आहे.
इकडे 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 इकडे.
नाही हो, तिथं बाकी मी तुझ्या मिरच्या ती लावली, ती मी सारखंच दाखवते. हो कणीस आहे ना, सगळं पाखरांनी खाऊन घेतले.
हा मिरची आणि ते दावलंय मला माहिती आहे.
चाफ्याचं झाड चांगलं झाले का नाही?
हे चाफ्याचं झाड एक नंबर आलंय गडे ताई.
हम्म.
हे काय आहे ताई?
ही लसूण आहे.
हे लसूण आहे का?
हा, ही आधी लावला, ही नंतर लावला. तिथं कांदा, कांदा खुरपायचा आहे आता उद्या.
होय.
एक दोन बाया बघायच्या, घ्यायचा खुरपून.
बघितलं कांदा फिंदा ताईने मस्त पैकी. कांद्याचं किती ला लाखभर लाख झालं ना?
गहू लय भारी. नाही पन्नास.
पन्नास हजार होय.
हा, किती थोडा कांदा होता पातळ झालेला.
होय
आंब्याला तोर बघ किती आलाय आता.
होय लोका, आंब्याला पण लय तो एवढा आंबा लागणार आहेत का?
हा, वाऱ्या कावरान काय पडून जात, तोर पडतो, बाकीचं लागतात त्या दोन्ही पण आंब्याला.
होय लोका.
ह्या वर्षी लेकरांना कमीच नाही आंबे खायला.
लसूण कसला गावरान आहे का?
हा गावरान आहे हे, ह्या साईडचा गावरान आणि हे गावरान आणि तसला मिक्स आहे दोन्ही.
लय झाडं होती ग नारळाची ह्याची दाजीने हे तर आंबे ह्याच्या खाली ठेवलेली कुठे गेली?
अरे ती ती काय तिकडे लावली ती त्यांच्या मित्राची होती काय?
कुठं? आपली नव्हती होय.
नाही आपली निम्मी होती आणि त्यांची निम्मी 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 होती.
दाजी कुठं चाललाय आता हात्या घेऊन?
कुठं नाही जरा बांबू नीट करताय
मी म्हणलं काम आता काय लागलंय काय.
नाही काय.
आता ती चाफ्याचं फुल
आयला तुरी तुरी सध्या चांगले झाले असते, आले असते, लावले असते तर.
आ लावले होते की, पण त्या रानात पाणी साठलं सगळं.
होय.
हा घरात आहे तर तुरी आपण पैसे द्यायच्याच ध्यानात नाही आता.
पपया पिकून पार चालले की वर.
ती लय बारकी आहे तर त्याच्याकडे नाही कोणी लक्ष. चल गावाकडे जाऊन ये.
चला चला,
धर फुल चाफ्याचं.
वास नाही येत ह्याचा.
हम्म, कसला भारी वास येतोय. हो तिथे हे मिरच्याची रोपं टाकल्या ती, मिरच्याची रोपं
माय माय नाकात काहीतरी गुतलं असन. होय लोका.
जवळ ना लय भारी दिसतात त्यांची, एकदम जवळ नेलं लय भारी दिसतात. हो की मी जाते.
हो हो बघा बघा मिरच्याची रोपण हिन.
हा इथंच इथंच लय दाट झाल्यात पण.
आमची ताई लय मोठी बागायतदार आहे.
<laughs> आई
सारखी म्हणते मी कामात आहे, फोन नाही केला की कामात होतीन, ही करतीन ती करतीन.
नाही मला ध्यान होईल तेव्हा मी फोन कर.
हा फोन करायचा सध्या टाइम नसतो. काय ए बया
<laughs> काय वाजलं खसखस. मला ध्यान होईल तेव्हा मी फोन करते की.
फोन करते.
काम आता नाहीत बघ काय, पण मधी पेरलं ना, पेरल्यावरती ते सारं वाढायचं, भिजवायचं. पहिल्यांदा त्याला लय कुटाणा असतो.
हा
पायपा हो इकडच्या तिकडं न्यायच्या, तिकडच्या तिकडं. आता तुकडे आठ तुकडे दिल्या तर त्याच्यामुळे शेजानी एका दंडाने पाणी नाही की तिथून ह्या दंडाने येतं एवढ्यालाच फक्त.
हा
तिथल्या रानाला, नाल्यातल्या भोकरीच्या रानाला पायपा इकडच्या तिकडं ने, हातर भिजव.
आयला ताई गहू लयच भारी आलाय गडे.
कस काय आलं
हे गहू नातखुळाचा आलाय गडे. हा बघा मित्रांनो गहू कसा हिरवागार निसता दिसतोय का नाही? दाट दडप मग कुठं पाताळ नाही सताळ नाही काय नाही काय नाही काय नाही.
आणि खालचा खालचा नाही इतका मोठा, खालचा लहानच आहे.
इकडं बी लावलेत की झाड नारळ ह्याची आंब्याची ही बांधणी.
लावलेत की आंब्याची. त्याच्यामुळेच म्हणलं ना, लेकर सगळे लेकर येऊ दे, प्रत्येक झाडावर एक एक लेकर चढू दे तरी शिल्लक राहत्या झाड.
नाही नाही लय
सगळी आपली लेकरं किती, तीन तीन सहा तीन नऊ दहा अकरा इथं लेकरं आपली सगळी सगळी एका एका झाडावर चढवली तरी झाडं शिल्लक राहते ती. किती पण झाड खावा आंब ही पण अजून दोन तीन वर्ष टाइम आहे ह्यांना.
हो
तिथलं आहेत बघ आता ह्या वर्षी, गेल्या वर्षी नव्हतं आलं. गेल्या वर्षी म्हणतात पाडायला गेलतं आंब, त्याच्यामुळे आलं नव्हतं.
होय. हे हे एक पडाकच आहे.
हा हे आपलं नाही ना, हे मोठ्या दिराचं आहे.
तर मित्रांनो बघितलं का, हा बघा इथं पण गहू तुम्हाला सांगतो ताईने केला या मस्त पैकी.
चांगला आलाय का?
हे हे पण एक नंबर आलाय ताई. हे अजून बारीक आहे म्हणून हे पाताळ दिसतोय मोठा.
हा नाही त्याला चूड चूड करणार किती गहू.
हा
बघ पाणी कसं आहे,
पाणी पिणी भिजवून टाका पैकी झालंय मस्त पैकी. ओके
सकाळी पाणी चालू केलं त्याच्यावर पाणी. आता हरभऱ्याकडे इथं स्टॉप कर, आपण डायरेक्ट हरभरा दाखवू.
हा हरभऱ्याकडे चला आता डायरेक्ट. तर मित्रांनो हे बघा हे तर गहू हरभरा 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 गहूच म्हणतोय, ते गव्हाचं आलं ना डोक्यात.
गहू नाही हरभरा या हरभरा. हा
हे मस्त पैकी असा हरभरा लावून घेतला इथं. असं लावलाय का पेरलाय?
पेरलाय पेरला लावायला थोडा आहे वय, अर्धा एकर आहे की.
होय होय.
हा बघ की चांगला आलाय का?
जनावर हे कोणाचे येत नाहीत नाही?
नाही बांधले ती ती तिकडच्यांनी बांधल्यात, ही इकडच्यांनी बांधल्यात.
होय
चांगला आलाय का?
मस्त आला हरभरा.
तू इकडे आलाच नव्हता वय,
नाही म्हणे एवढ्या लांब आलोच नाही.
केशवला माहितीच नाही इकडे रान आहे ह्याच्यात हरभरा आहे म्हणून.
लय झालं तुला सांगतो तो ते त्या झाडापर्यंत आलंय.
हा नाल्याच्या रानात तिथं गहू आहे तिथवरच आलाय.
पण मी म्हणतो ही पडाक फिडाक ही लोकांचंच आहे सगळं ना, आपलं तुला सांगतो त्या लिंबाच्या पलीकडच आहे.
हा हो की अजून ही इकडे दिसत हे पण आपलंच आहे, पलीकडचं नाही आपलं, ह्या लिंबापतवरच आहे.
ती पलीकडलं कोणाचं आहे? तीच की, पण ती तुकडं कोणाचं आहे?
ती वय थोरल्या दिराचं.
होय
हा हे आपलं हे बारक्या दिराचं.
होय.
हा
नाही नाही ही कसं मशागत का?
पक्षी ताप देत होता अरे ह्याला, सकाळच्या पारी ना येऊन बसायचं, कवळं कवळं पाला सगळं शेंड खाऊन घ्यायचं.
होय
हा सकाळ संध्याकाळ ध्यान ठेवावं लागतं इकडं. आता नाहीत खात, आता चांगलं झालं या. आता फाट्या पण फुटल्यात चांगल्या त्याला.
मस्त झालंय आता.
भाजी खुडायला भाजी कमीच नाही ह्या वर्षी, हाताची वाट लागते पण.
बर चला.
हरभरा बघितला का चांगला?
बघितला की अजून कसला बघायचा?
हा चांगला आलाय ना?
एक नंबर.
भोकरीचं रान आहे ही, भोकर आहे.
हा बोकरीचं रान.
ध्यानात ठेवू इकडं आपलं रान आहे ती. <laughs> नाही म्हणतोय रान.
तर असून द्या मित्रांनो, चला हिडोला आता ताईचं सगळं कहाणी सांगितली, सगळी कहाणी बघितली आणि आता हिडिओला हा माझ्या हिडिओतनं आता तुम्ही बघा.
मी तर सांगतेच पण केशवच्या व्हिडिओतून पण.
तर असून द्या, चला व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करा विसरू नका. चला मित्रांनो बाय.